आता सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत आणि पाऊस काय बंद व्हायचा तर नाव घेतच नाहीत आणि जेव्हा पाऊस सुरू असतो त्यावेळेस गरम गरम चटपटीत काहीतरी खायचं मन झाल्याशिवाय राहत नाही. तर आज मी बनवले होते घोसाळ्याची भजी. तर खूप सोपी पद्धत आहे घोसाळ्याची भजी बनवायची आणि मस्त आणि टेस्टी हे घोसाळ्याचे भजे बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजची रेसिपी सुरू करूयात. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं मध्यम आकाराचे मी तीन घोसाळे घेतलेले आहेत. वजनी मापामध्ये म्हणतात तर हे पावशेर घोसाळे आहेत. घोसाळ्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आपण अगोदर घोसाळ्याची वरची साल काढून घेणार आहोत. साल काढल्यानंतर पाठीमागलचा आणि समोरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला घोसाळ्याला एकदम बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथं सर्व घोसाळे मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं घोसाळे कट केलेले आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीची पुढची प्रोसेस करणार आहोत. तर मी इथं घेतलेला आहे एक वाटी बेसन. सोबतच बेसनामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि नंतर आपण जे घोसाळे कट करून घेतलेले होते ते घोसाळे आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी घोसाळ्याचे पीसेस पिठामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपण याच्यात थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. नॉर्मल जे डेली यूजमधले मसाले तेच घालायचेत आपल्याला भज्यामध्ये. अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे, सोबत एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे आणि आता आपण याच्यात थोडासा ओवा घालून घेणार आहोत, अर्धा चमचा. आणि सोबतच आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीठ टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचं मस्त असं बॅटर तयार करून घेऊया. नॉर्मल जे नॉर्मल जे आपण सणासुदीला भजे बनवतो आणि जसं त्याचं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने इथं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत घालत छानसं बॅटर इथं मी तयार करून घेते. तर आपलं इथं भज्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट नाही, खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम बॅटर तयार करून घ्यायचे आणि थोडासा खाता सोडा घालून मिक्स करून घ्यायचे. काहीतरी थोडासा मी खाता सोडा देखील याच्यामध्ये घालून घेतलेला होता.
तो घालताना ना शूटिंग झालेली नव्हती, तर तो मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे. बस काहीतरी थोडासा चुटकीभर आपल्याला सोडा घालायचा आहे, म्हणजे भजे मस्त छान फुलतात आणि जाळीदार होतात आणि खायला देखील टेस्टी लागतात. तर गॅसवर मी छान तेल गरम करून घेतलेलं होतं आणि नंतर इथं मी भज्याच्या बॅच सोडून दिलेले आहेत. भजे मस्त बनतात, टेस्टी बनतात आणि पावसाळ्यात नॉर्मली आपल्याला तेच तेच कांदा भजे किंवा साधे भजे खायचा कंटाळा येतो आणि नॉर्मली बऱ्याच घरात कांदा देखील खाल्ला जात नाही श्रावण महिन्यात. तुम्ही हे श्रावण महिन्यात देखील बनवू शकता भजी किंवा असं एरवी सोमवार सोडायला बऱ्याच जणांच्या घरी कांदा किंवा लसूण वापरला जात नाही, तर हे बिना कांदा लसणाची भजी आहेत, फक्त घोसाळा घालून बनवलेली, खूप टेस्टी बनतात. आणि किंवा असंच पावसात खायचं असेल काही नाश्ता पाणी तर तुम्ही हे भजे ट्राय करू शकता, खूप मस्त आणि टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.